8 february 1923 हा दिवस भारतीय सामाजिक इतिहासात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे मुंबई नगरीत आगमन झाले आणि महार समाजाच्या सभेत त्यांनी ऐतिहासिक भाषण केले. त्या काळात भारतीय समाज जातिभेद, अस्पृश्यता आणि सामाजिक अन्यायाच्या जाचातून जात होता. विशेषतः अस्पृश्य समाजाला माणूस म्हणूनही वागणूक दिली जात नव्हती. अशा परिस्थितीत बाबासाहेबांचे विचार आणि नेतृत्व हे समाजासाठी आशेचा किरण ठरले. डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे परदेशात उच्च शिक्षण घेऊन भारतात परतलेले विद्वान, कायदेपंडित आणि समाजसुधारक होते. त्यांनी आपल्या शिक्षणाचा उपयोग स्वतःच्या स्वार्थासाठी न करता समाजाच्या उन्नतीसाठी करण्याचा निर्धार केला. मुंबईत आगमन होताच त्यांनी अस्पृश्य समाजाशी थेट संवाद साधण्यास सुरुवात केली. महार समाज ही त्या काळातील अत्यंत उपेक्षित आणि अन्यायग्रस्त समाजघटक होता. मुंबईतील महारांच्या सभेत बाबासाहेबांनी केलेले भाषण हे केवळ भाषण नव्हते, तर ते एका नव्या सामाजिक चळवळीचे बीज होते. त्या सभेत बाबासाहेबांनी सर्वप्रथम अस्पृश्य समाजाच्या दयनीय अवस्थेवर प्रकाश टाकला. त्यांनी सांगितले की, समाजाने तुम्हाला गुलामगिरीत ढकलले आहे, पण या गुलामगिरीला तुम्हीच जबाबदार नाही. शतकानुशतके चालत आलेली जातिव्यवस्था आणि धार्मिक अंधश्रद्धा यामुळे तुम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारला गेला आहे. परंतु हा अन्याय सहन करत बसण्यापेक्षा त्याविरुद्ध संघर्ष करणे आवश्यक आहे, असा स्पष्ट संदेश त्यांनी दिला. बाबासाहेबांनी आपल्या भाषणात शिक्षणाचे महत्त्व अत्यंत ठामपणे मांडले. त्यांनी सांगितले की, शिक्षण हेच तुमचे खरे शस्त्र आहे. शिक्षणाशिवाय कोणताही समाज प्रगती करू शकत नाही. शिक्षणामुळेच माणसामध्ये विचार करण्याची क्षमता, आत्मसन्मान आणि हक्कांची जाणीव निर्माण होते. त्यामुळे आपल्या मुलांना शिक्षण द्या, स्वतः शिक्षण घ्या आणि अज्ञानाच्या अंधारातून बाहेर पडा, असा आग्रह त्यांनी सभेत उपस्थित असलेल्या लोकांना केला. या भाषणात बाबासाहेबांनी संघटनेचे महत्त्वही स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की, एकटा माणूस कमकुवत असतो, पण संघटित समाज शक्तिशाली असतो. जर तुम्ही एकत्र आलात, संघटित झालात, तर तुमचा आवाज समाजाला ऐकू जाईल. आपल्या हक्कासाठी शांततेच्या मार्गाने पण ठामपणे संघर्ष करा, असा संदेश त्यांनी दिला. स्वाभिमानाने जगणे हा प्रत्येक माणसाचा जन्मसिद्ध हक्क आहे, हे त्यांनी ठसक्यात सांगितले. बाबासाहेबांचे हे भाषण महार समाजासाठी आत्मविश्वास देणारे ठरले. अनेक वर्षे अन्याय सहन करणाऱ्या लोकांमध्ये या भाषणामुळे नवचैतन्य निर्माण झाले. लोकांना वाटू लागले की आपणही माणूस आहोत, आपल्यालाही हक्क आहेत आणि ते मिळवण्यासाठी आपण लढू शकतो. या सभेमुळे महार समाजामध्ये जागृती निर्माण झाली आणि पुढील सामाजिक चळवळीसाठी भक्कम पायाभरणी झाली. 8 february 1923 रोजीच्या या सभेचे आणखी एक महत्त्व म्हणजे बाबासाहेबांनी समाजाला आत्मसुधारणेचा मार्ग दाखवला. त्यांनी सांगितले की फक्त बाह्य अन्यायाला दोष देऊन चालणार नाही, तर समाजातील वाईट प्रथा, अंधश्रद्धा आणि दुर्गुण यांचाही त्याग करावा लागेल. शिक्षण, स्वच्छता, एकमेकांशी ऐक्य आणि नैतिक मूल्ये यांवर भर देण्याचा सल्ला त्यांनी दिला. या भाषणानंतर बाबासाहेब आंबेडकर हे अस्पृश्य समाजाचे खरे नेते म्हणून उदयास आले. लोक त्यांच्याकडे आशेने पाहू लागले. पुढील काळात महाड सत्याग्रह, मंदिर प्रवेश आंदोलन, कायदेविषयक लढे आणि संविधान निर्मितीपर्यंतचा प्रवास याच विचारांची फलश्रुती होता. मुंबईतील महारांच्या सभेतील हे भाषण त्या दीर्घ लढ्याची सुरुवात ठरली. एकूणच 8 february 1923 रोजी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे मुंबई आगमन आणि महारांच्या सभेतील भाषण हे भारतीय सामाजिक परिवर्तनाच्या इतिहासातील एक मैलाचा दगड आहे. या घटनेने अस्पृश्य समाजाला आत्मसन्मान, शिक्षण आणि संघटनेचे महत्त्व पटवून दिले. बाबासाहेबांचे विचार आजही तितकेच प्रेरणादायी आहेत. समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या मूल्यांची शिकवण देणारे हे भाषण समाजाला नवी दिशा देणारे ठरले आणि म्हणूनच या ऐतिहासिक घटनेचे महत्त्व कधीही कमी होणार नाही.